राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
राज्यस्तरीय दक्षता समितीवर पश्चिम महाराष्ट्रातून निवड झाल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा सराफ संघाचे अध्यक्ष भरत ओसवाल यांचा संघाच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष दिनकर ससे, सचिव माणिक जैन, सहसचिव संजय पाटील, गजानन बिल्ले, धर्मपाल जिरगे, संजय माने, संजय चोडणकर, राजू चोपडे, संजय खद्रे, सुहास जाधव, कुमार दळवी, धर्मपाल जिरगे, स्वप्नील शाह आदी उभ्या यावेळेस उपस्थित होते. आणि याचबरोबर हुपरी येथील चांदी बदला संघटनेचे उपाध्यक्ष प्रतापसिंह देसाई यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी आणि संचालकांनी त्यांचा सत्कार केला. याशिवाय गोल्ड व्हॅल्युअर्स असोसिएशनचे संदीप पावसकर यांच्या हस्ते श्री ओसवाल यांचा सत्कार केला गेला. दरम्यान जिल्हा सराफ संघाच्या वतीनं दिवाळीनिमित्त सभासदांना देण्यात येणाऱ्या कॅलेंडरचे प्रकाशन यावेळेस करण्यात आले.
चाळीस चाळीस सेकंद प्रत्येकानं जिल्ह्यातनं जे आपले आलेले असतील, हे बारा जणांची ट्रस्ट बॉडी आहे, त्यासनी त्याच्यावर हे करतील आणि आपण त्याच्यातनं परिपत्रक निघेल.
ते नमूद आपापल्या नोंद करा तुम्ही, काय अडचणी आहेत त्या.
हां, अडचणी येतात ते, आणि त्याच्यानंतर त्यावर आचारसंहिता जी परिपत्रक निघेल की त्यांना अधिकार बाबा हे अधिकार अशा अशा पद्धतीने दिले. उदाहरणार्थ त्याला रिकव्हरी करताना पूर्वी एक पोलीस महासंचालकांनी एकदा परिपत्रक काढलेलं, त्याच्या आधारे आता तुम्हाला काही त्रुटी आहेत का, त्या त्यात आणि काय ॲडिशनल करायला पाहिजे का, आणि ते सगळं परिपत्रक त्या आमच्या त्या या सराफानं घेतलंय का नाही घेतलं त्याची शहनिशा करणे, त्याची उलट तपासणी करणे आणि त्यांना मदत करणे.
आणि त्यासाठी
म्हणजे ते डायरेक्टली उचलून घेऊन जाऊन एवढंच द्या तेवढंच द्या करायचे
त्यासाठी पंधरा दिवस पंधरा दिवसाचा कालावधी दिला आहे.
दिलाय तो. म्हणजे ह्या सगळ्या ह्याच्यात आता ह्याची सगळ्यात महत्त्वाचं परवाच राजेशभाईंशी बोलणं झालं, दिंडोरकर साहेबांशी बोलणं झालं आणि चित्राताईंना ॲक्च्युली हे ज्यावेळी केल्यानंतर मी चित्राताईंना फोन केलेला. चित्राताई तेच म्हटले की आता एक काम करू भरतभाई, आपण ही जी बारा जणांची कमिटी आहे व्यापारी संघाचे पण आपण घेतले त्यात ती नावं घेऊन त्यांना प्रत्येक छत्तीस कमिट्याच्या त्या वरती लिस्ट गेलेली आहे, ती फायनल होऊन आली की मग ती मिटिंग घेऊन एस पी साहेब त्यातनं आपल्याला त्यातनं मार्गदर्शन करतील आणि आपण त्यांच्यावर मिटिंग घेऊन यातनं मार्ग कसा काढायचा याच्यावर. तर हे भारतामध्ये सर्वप्रथम महाराष्ट्र राज्यानं हे पॉवर दिलेले आहे, आजपर्यंत असं कधीच झालेलं नाही. हां, त्यामुळं लिगली झालं, ही कमिटी निघून झाली, त्याच्याबरोबर पोलीस महासंचालक असतील, दुसरे उपसंचालक असतील, एस पी सगळे जिल्ह्याचे, त्या सगळ्यातनी ते सर्क्युलेट होऊन त्यातनं आपल्याला अधिकार चांगले म्हणजे सराफाच्या दृष्टिकोनातून खूप चांगलं त्यांना दिले.
चांगलं
ही अशी त्याची माहिती आहे. एकदा आणि पूर्ण झाल्यानंतर त्यांच्यावर एकदा मिटिंग होईल ना, त्यानंतर आपल्याला पुढच्या मिटिंगमध्ये सगळं सांगता येईल त्याचं डिटेल. येस,
त्यांच्याबरोबरच्या मीटिंगमध्ये आपल्या उपरीच्या खडकी खडकीवाल्याचा विषय घ्या,
हे कर. पॉज पॉज करा, पॉज
हां
ते पाठीमागे
करा, पॉज करा. बोला ना.
बोला.
आज या ठिकाणी आपल्या जिल्हा सराफ संघाच्या वतीने आमचे कर्तव्य दक्ष कार्यतत्पर आमच्या संघाचे अध्यक्ष भरतभाऊ ओसवाल यांची दक्षता समितीच्या
थोडं बंद करा.
राज्यस्तरीय.
राज्यस्तरीय
राज्यस्तरीय.
राज्य महाराष्ट्र.
महा महाराष्ट्र राज्य स दक्षता समिती जी आहे त्यावर जी सदस्यपदी निवड केली त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी आम्ही सर्वांच्या संघाच्या वतीनं अभिनंदन करतो. त्यांनी असंच त्यांना उत्तरोत्तर असं अध्यक्षपदापर्यंत त्यांची पुढे निवड व्हावी अशी आम्ही या संस्थेच्या वतीनं शुभेच्छा देतो.
Thank you. आता एक तुम्ही ते राज्यस्तरीय दक्षता समिती त्याबद्दल जरा माहिती द्या.
माहिती सांगा, माहिती
अच्छा, हां,
हां, म्हणजे याच्यामध्ये काय काय हां.
बरोबर, काय काय चालतंय, काय योजना आहे.
हां, असं
असायचं का? बरोबर.
महाराष्ट्र राज्यानं जी राज्यस्तरीय दक्षता कमिटीमध्ये आता बारा मेंबरची निवड केलेली आहे, त्यामध्ये असे महाराष्ट्रात टोटल छत्तीस जिल्हे आहेत.
नको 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 नको.
मात्र ही बारा जणांची कमिटी नेमल्यानंतर प्रत्येक छत्तीस जिल्ह्यामध्ये छत्तीस कमिट्या तयार होणार आणि ते त्या एस पींच्या कनेक्टेड ते कुठल्याही पोलिसांच्या बाबतीतले ज्या आपल्या विरुद्ध समजा चारशे अकरा चारशे बारा जे कलम होते त्या ह्याच्यामध्ये डायरेक्टली दुकानात जाऊन रिकव्हरीसाठी जायचे, हॅरेसमेंट करायचे. आता ह्या यांना अधिकार असे दिलेले आहेत की उद्या समजा साताऱ्याहून पोलीस अधिकारी इथं रिकव्हरीला आले तर तुम्ही त्यांना तुमच्या संघटनेच्या ऑफिसमध्ये किंवा